होळकरवाडी ग्रामपंचायत निवडणुकीने हवेली तालुक्याच्या राजकीय वर्तुळाचे लक्ष वेधून घेतले आहे. या ग्रामपंचायत निवडणुकीत सरपंच पदासाठी माजी सरपंच जनसेवक भैरूशेठ होळकर यांच्या सुनबाई आणि युवा सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ होळकर यांच्या पत्नी स्नेहल सोमनाथ होळकर यांनी मात्र विरोधी उमेदवारासमोर कडवे आव्हान उभे केले आहे. या पार्श्वभूमीवर RokhThok Maharashtra न्यूजला दिलेल्या विशेष मुलाखतीत त्यांनी लोकनेते भैरूशेठ होळकर यांचा जनसेवेचा वारसा पुढे नेण्याकरिता आणि होळकरवाडी गावाच्या सर्वांगीण विकासाकरिता सरपंच पदाच्या निवडणुकीचे आव्हान स्वीकारले असून या होळकरवाडी गावाची लेक सून म्हणून सर्व जनता मला सरपंच पदावर काम करण्याची संधी देतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
नमस्कार, RokhThok महाराष्ट्रामध्ये आज आपल्या सोबत आहेत होळकरवाडी ग्रामपंचायत निवडणुकीमधील सरपंच पदाच्या उमेदवार सौभाग्यवती स्नेहलताई सोमनाथ होळकर. आणि आज सरपंच पदाच्या उमेदवार या नात्यानं त्यांची या निवडणुकीमध्ये येथील पंचक्रोशीमध्ये चांगलीच चर्चा आहे. पाहूया त्यांचं ध्येय धोरण, या निवडणूक लढवण्यापाठीमागची त्यांची कुठली नेमकी कारणं आहेत आणि कुठली भूमिका घेऊन त्यांनी या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मी स्नेहल सोमनाथ होळकर, माझे वडील हरिश्चंद्र अर्जुन झांबरे आणि माझी आई सरोजनी हरिश्चंद्र झांबरे. माझे दोघंही आई वडील सामाजिक कार्यात आणि कोणत्याही कामात खूप पुढारीने आणि उत्साहाने सहभागी असतात. माझी आई 28 वर्ष झालं अंगणवाडी सेविका आहे. माझे वडील शांत स्वभावाचे आणि सगळ्यांशी मन मिळावू आणि सगळ्यांना आदर करणारे, सगळ्यांच्या गरजा भागवणारे. मी ह्या वातावरणामध्ये लहानाची मोठी झाले आणि माझ्या आई वडिलांनी समाजकारणासाठी, समाजासाठी उपयोगी पडण्यासाठी माझ्यावरती जे संस्कार केले त्यासाठीच मी ह्याच्यामध्ये उतरले आहे. माझे सासरे भैरूशेठ श्रीपती होळकर, ते सासरे नसून तर माझे ते वडीलच आहे. त्यांनी मला आत्ता 11 वर्षापर्यंत मुलगी म्हणूनच त्यांनी माझं हे केलेलं आहे, सून म्हणून असं काहीच नाही. आणि ते फक्त घरातल्यांसाठीच नाही तर बाकीच्या सर्वांसाठी, गोरगरीब मोठे कोणी असो, कुणाचे सुद्धा प्रश्न कुणी सुद्धा येतात, भाऊ असा असा प्रॉब्लेम आहे, तर असे कशाचाही खंत न करता माझे भाऊ आमचे एकदम व्यवस्थितरित्या त्यांचे प्रश्न सॉल्व्ह करतात. तर हे 10 वर्ष सरपंच होते. त्याच्यानंतर पुणे महानगर नियोजन समितीचे सदस्य उत्तम काम केलं आणि त्यांनी ग्रामपंचायतीसाठी सुंदर अशी इमारत बांधली.
भाऊंना भजनाची खूप आवड असल्यामुळे त्यांनी महादेव मंदिर तसेच काळूबाई मंदिर तसेच देवाची खूप ओढ असल्यामुळे त्यांनी ही दोन मंदिरांची स्वतःचा सिंहाचा वाटा घेऊन त्यांनी दोन मंदिरांची कामं अतिशय सुंदररित्या पार केलेली आहेत. तसेच त्यांनी कुणाला स्वतः भजन शिकवतात, तसे पेट्या, भजनासाठी पेटी, तबला हेही देत असतात. स्वतः घरी बोलावून लोकांना भजन शिकवत असतात. तसेच भाऊंनी भजनी मंडळ, महिला भजनी मंडळ चालू केलेले आहे. महिलांना भजनाची आवड असल्यामुळे स्वतः स्वतः पुढाकार घेऊन महिलांचं प्रशिक्षण घेतात. इथनं ते स्वतः भजन शिकवण्यासाठी हडपसर ते 17.5 नळी या ठिकाणी जातात. भाऊ स्वतः 10 वर्ष सरपंच होते आणि आत्ता सुद्धा त्यांनी तोच वारसा पुढे चालू ठेवलेला आहे. त्यांनी सरपंच असताना ग्रामपंचायत इमारत तसेच रस्त्याचे काम, पाण्याच्या प्रश्नामध्ये त्यांनी स्वतः विहिरीचे काम, तर पाणी नसताना स्वतःच्या जागेत हापशाचं काम केलं, तर टँकर पुरवले. विहिरीचं काम करताना स्वतः काम करताना स्वतः गाळ काढलेला आहे. तसेच ड्रेनेजचे काम करताना कधीच सरपंच असल्याची लाज त्यांनी बाळगली नाही. स्वतः ते ड्रेनेजमधला हात घालून गाळ काढत असत. तसं त्यांनी कधीच असं म्हटलं नाही, ए बाबा मी सरपंच आहे तर मी हे काम करू शकत नाही. ते स्वतः पुढाकार घ्यायचे आणि कामगार लावून आणि स्वतः स्वतःच्या हाताने त्यांनी कित्येकदा गाळ काढलेला आहे. गावकीचा रस्ता तर त्यांनी होळकरवाडी गाव ते काणीतात रोड स्वतः त्यांनी पाठपुरावा करून त्या कामाचं भूमिपूजन केलेलं तर आहेच आणि ते रोडचं काम चालू झालेलं आहे. गावामध्ये स्मशानभूमी नव्हती त्यावेळेस दोन ठिकाणी दहावे पडत होते, तर भाऊंनी त्यासाठी पाठपुरावा करून की बाबा काहीतरी एका ठिकाणी हे झालं पाहिजे की विभागून नको, सगळी लोक एक ठिकाणी आली पाहिजे, त्यासाठी भाऊंनी स्वतः पुढाकार घेऊन एक ठिकाणी स्मशानभूमीचं काम केलं आणि आता गावातले दहावा मैत असो सगळं हे एकाच ठिकाणी होतं. भाऊंनी पहिली ते सातवी आमच्या गावामध्ये शाळा आहे, त्यासाठी पूर्ण शाळेला सिमेंट बांधकाममधून कंपाऊंड करून दिलेलं आहे. तसेच समाजसेवा करायचं म्हटलं तर अशी समाजसेवा कुणीच करणार नाही की बाबा तुझं लग्न आहे, तुझी पूजा आहे किंवा तुझा काय घरातले प्रॉब्लेम आहे. अक्षरशः भाऊंनी कुणाचं लग्न आहे त्यासाठी स्वतःच्या बायकोचे दागिने घाण ठेवले, बाबा हे घेऊन जा आणि तुझं कार्य पार पडू दे, नंतर आपण बघू. पूजा असेल बाबा मी तुला धान्य देतो पण तुझं काम होऊ दे. प्रत्येक गरजूची गरज पूर्ण केलेली आहे. त्यांनी असं कधीच म्हटलं नाही की बाबा कोण आलाय आमच्या दारात आणि निर्मुखी गेलेला आहे. आज सुद्धा जो येईल भाऊ असं कधीच म्हणत नाही की बाबा आपल्या घरातनं बिगर चहा पाण्याचा माणूस गेलाच नाही पाहिजे.
मी ह्याच्यामध्ये ह्यासाठी उतरले आहे की गावामध्ये ज्या महिला 200 रुपयासाठी ते 250 रुपयासाठी ह्या कंपनीत जा त्या कंपनीत जा, दिवस दिवसभर त्यांच्या 8-8 तास काम करण्यापेक्षा आपण गृह उद्योग काही पण आपण इथं आपण गावामध्ये काम करू शकतो. ज्या काही सुद्धा लहान मोठ्या शासनाच्या योजना असतील किंवा बचत गटातर्फे काही पण कामं असतील जे आपल्यापर्यंत येतच नाही, तर ती बाहेरच्या बाहेर जी कामं जातात, तर आपला माणूस असल्यावरती का नाही ती योजना आपल्यापर्यंत येणार का? तर ते मी योजनांचा पाठपुरावा करेन, आपल्यापर्यंत मी ते घेऊन येईल. गावात जे पाण्याचे प्रश्न आहेत, पाणी नाहीच आहे आता, जे लोक आता सध्याला विकत घ्यावं लागतंय की बाबा 20 रुपये 30 रुपये, ते देण्यापेक्षा मी स्वतः पुणे महानगरपालिकेचं जो पाणी आहे ते मी इथं पाणी आणण्यासाठी पाठपुरावा करेल आणि तुम्ही साथ दिले तर मी हे शक्यच करेल. व्यसनाचं प्रमाण खूप गावात वाढलेलं आहे, तर मला हे व्यसनमुक्तीच पूर्ण करायची आहे. मला गावामध्ये कुणीच असं व्यसनी नको. व्यसन का नकोय? तर व्यसनापासून बाकीचे खूप आजार लागतात आणि काय काय होतं हे प्रत्येकालाच माहिती आहे, त्यामुळे हे व्यसन नको. प्रत्येक माता भगिनीचं हेच ध्येय आहे की माझा पती, माझा मुलगा हे व्यसनाच्या आहारी नको. कोणत्या आईला किंवा कोणत्या बायकोला असं वाटतं का की माझ्या मुलाने हे केलं पाहिजे किंवा माझ्या नवऱ्याने हे केलं? प्रत्येक लेडीज ही ह्याच्यासाठीच असते की माझ्या नवऱ्याला व्यसन नको. व्यसन का नको? तर हे आजार लागतात, आजार लागले की पुढचे दुष्परिणाम होतात आणि लहान लहान मुलं, लहान एवढ्या वयात जर यांना व्यसन असेल तर काय हे होतंय प्रत्येकाला माहिती. त्या सरपंच ह्या नात्याने मी गाव हे व्यसनमुक्ती करणार आणि हे माझं ध्येय आहे आणि मी हे ध्येय पूर्ण करणार. तर माझे पती सोमनाथ भैरूशेठ होळकर यांना सुद्धा खूप समाजसेवेची आवड आहे. तर समाजसेवेमधनं त्यांनी रस्त्याचे काम, तसंच आरोग्य तपासणी, रक्तदान, चष्मा वाटप, डोळ्यांची तपासणी, तसेच महिलांसाठी, महिला तर शक्यतो बाहेर जाऊन तर कॅन्सरची तपासणी करू शकत नाही, कारण की प्रत्येकाला भीती असते की नको बाबा बाहेर गेल्यावरती आपल्याला काय सांगितलं, तर त्यांनी त्यांच्या मनातली भीती दूर करून त्यांनी कॅन्सरची तपासणी गावामध्ये आणली आणि महिलांनी कॅन्सर तपासणी केली. त्यांनी युवकांसाठी इथं आमच्या शेजारचं मेगाटेक कंपनी, त्यांनी खूप युवकांसाठी त्यांना काम लावून दिलेलं आहे. तसेच बाहेर जाऊन की बाबा इथं माझी ओळख आहे, चल तुला काम लावून देतो, असे बऱ्याच मुलांना त्यांनी काम लावून दिलेलं आहे. रोडचं बोलायचं झालं तर हांडेवाडी ते होळकरवाडी स्वतःच्या खर्चातनं त्यांनी मुरम टाकून दिला, का तो रोड चांगलाच नव्हता, गुडघे एवढे त्याच्यामध्ये खड्डे होते, येता जाताना खूप जणांचा ऍक्सिडेंट व्हायचा. त्याच्यानंतर त्यांनी स्वखर्चातनं हे केलंच केलं. त्याच्यानंतर त्यांनी पाठपुरावा करून त्यांनी रोडसाठी मंजूर करून आणला हा रोड. त्याच्यानंतर होळकरवाडी ते हांडेवाडीचा पण केला, त्याच्यानंतर अवतरवाडी ते होळकरवाडी, वड्याची वाडी, त्याच्यानंतर होळकरवाडी ते कानिफनाथ ह्या सुद्धा रोडचं आता काम चालू आहेच आहे. त्यासाठी सुद्धा त्यांनी पाठपुरावा करून तो सुद्धा रोड मंजूर करून घेतलेला आहे.
स्नेहलताई, या निवडणुकीमध्ये आपण मोठ्या ताकदीनं उतरलेला आहात आणि आपली भूमिका देखील मतदारांसमोर आपण स्पष्ट केलेली आहे. या निवडणुकीमध्ये सरपंच पदाच्या उमेदवार म्हणून आपण मतदारांना काय आव्हान केलेलं आहे?
मी ह्या गावाची लेक तर आहेच, बहीण तर आहेच, पण सून पण झाली आहे मी आता. मला माझं स्वप्न आहे हे गाव स्वच्छ, सुंदर आणि आदर्श बनवायचं आहे, तर ते आपल्या सगळ्यांच्याच हातात आहे. तुमची तर लेक आहेच आहे, लेक म्हणून तर माझं कोणी हे करणार नाहीच आहे, पण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. तर मी हाय कधी उठणार नाही, मातणार नाही, घेतला वाजा तर टाकणारच नाही. तुम्ही तर मला लहानपणापासून ओळखतायच आहे, काही तुम्ही मला नवीन ओळखत नाहीच आहे. होळकरवाडी गाव हे आदर्श करणारच आणि करेलच हा माझा शब्द आहे. मला भाऊंचा वसा हा तसंच पुढे चालू ठेवायचं. येत्या 24 मार्चला बॅटरी ह्या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा. गावाची मुलगी, बहीण आणि सून म्हणून ही माझी नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.